नमस्कार मंडळी, मी आता आले होते पटेल ब्रदर्समध्ये आणि ज्या गोष्टीची मी खूप दिवस वाट बघत होते तर ती गोष्ट आज मला इथे मिळाली. ते म्हणजे सोहम उद्योगचं गव्हाचं पीठ. हे लोकवान गव्हाचं पीठ आहे आणि ह्याच्या पोळ्या अतिशय मौसूद आणि छान होतात. जसं आपण भारतामध्ये गिरणीतनं पीठ दळून आणतो आणि त्याच्या जशा पोळ्या होतात तशाच या पिठाच्या पोळ्या होतात. तर जर तुम्ही अमेरिकेमध्ये असाल आणि अजूनही जर हे पीठ ट्राय केलं नसेल पोळ्यांसाठी तर एकदा नक्की वापरून बघा.
2022 साली भारताकडून जे गव्हाचं पीठ इकडे एक्सपोर्ट केलं जातं तर त्याच्यावर बॅन आला होता आणि त्यामुळे सोहम उद्योगचं हे गव्हाचं पीठ आम्हाला इकडे मिळत नव्हतं. आता तुम्हाला दिसत असेल की गव्हाच्या पिठाचे बरेच ब्रँड्स इथे उपलब्ध आहेत, पण त्यामधले फक्त दोन ब्रँड्स मी वापरले होते, एक तर आशीर्वाद आणि एक सुजाता चक्की गोल्ड आटा. त्यातल्या त्यात मला सुजाताचं पीठ आवडलं की त्याच्या पोळ्या जरा तरी चांगल्या होतात. बाकी तर पीठं मी तशी वापरलेली नाही आहेत. त्यामुळे जसं मला इथे सोहम उद्योगचं पीठ दिसलं तसं मी ते घेतलं. आता हा 10 LBचा पॅक आहे, म्हणजेच 4.5 किलोचा छोटा पॅक आहे. त्याची किंमत आहे $11.99, म्हणजे इंडियन रुपीजमध्ये सांगायला गेलं तर साधारण 1040 रुपये. जर तुम्ही अमेरिकेत असाल आणि या पिठाची वाट बघत असाल तर नक्की तुमच्या जवळच्या पटेलला भेट द्या, तिथे तुम्हाला कदाचित हे पीठ मिळेल. आणि जर अजून तुम्ही हे पीठ वापरलं नसेल तर नक्की वापरून बघा आणि त्याच्या पोळ्या कशा होत आहेत हे मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून नक्की कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.